श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय
नमस्कार. आज दिनांक 11 जून.
श्रीराम
श्रीराम जय राम जय जय राम. सुखदुःख मनावर अवलंबून आहे.
श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 11 जून. श्रीराम जय राम जय जय राम. सुखदुःख मनावर अवलंबून आहे. जिथे रोग असेल तिथेच औषध लावले तर उपयोग होईल. दुःखाचे मूळ कुठे आहे हे प्रथम पाहावे. प्रपंचात काही न्यूनता पडली की दुःख होते. श्रीमंताच्या किंवा गरिबाच्या सुखदुःखात तसा फरक तो कोणता? एखाद्याजवळ पैसा पुष्कळ आहे परंतु मूलबाळ नाही म्हणून तो दुःखी असतो, तर दुसऱ्याला संतती आहे पण पैसा नाही म्हणून तो कष्टी होतो. तिसऱ्याला संतती संपत्ती वगैरे सर्व काही आहे परंतु पोटदुखीच्या विकाराने तो बेजार आहे. एकंदरीत सुखदुःखे कोणालाही सुटली नाहीत. जितक्या गोष्टी कमी पडल्या तितक्या प्रयासाने सुद्धा आणल्या तरी पण न्यूनता काही सरत नाही. दुःखावर आपण वरवर उपाय करतो परंतु आपल्या दुःखाच्या मुळाशी आपले मनच आहे हे नाही आपल्या ध्यानात येत. खरोखर सुखदुःख हे वस्तूत नसून आपल्या मनस्थितीवरच अवलंबून आहे. वस्तू चोरीला गेली त्यावेळी झोपेत आनंदात होता, पण जागे झाल्यावर वस्तू गेल्याचे समजल्यावर दुःखी झाला. म्हणजे दुःखी होते ते मन. तेव्हा औषध द्यायचे ते मनाला द्या. संतांनी मनाला शिकवण दिली. आजवर आम्ही विषय सुख सख्या मुलाप्रमाणे भोगले आणि परमार्थ मात्र सावत्र मुलासारखा केला. सावत्र आईप्रमाणे आम्ही मनाला शिकविले. ज्याचा सहवास झाला त्याप्रमाणे मनावर परिणाम होऊ लागले. विषयाचा सहवास गर्भापासून आपण ठेवतो म्हणून विषयापासून मिळणारा आनंद खरा असे मानू लागलो. ज्याचे बीज लावावे त्याची फळे खावी. आपण विषयाचे बीज पेरतो आणि विषयाची फळे दुःखदायक आहेत म्हणून मग शोक करतो. याला काय करावे?
व्यापारी दरवर्षी आढावा घेतात त्याप्रमाणे माझे विषय किती कमी झाले हे आपण पाहावे. जितकी प्रपंचाकरता तळमळ करतो तितकी भगवंताकरिता करावी. प्रपंचातल्या अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थाला जास्त उपकारक आहे. परमार्थ हा परिस्थितीवर, श्रीमंती गरिबीवर, रोगी निरोगीपणावर वगैरे कशावरही अवलंबून नाही. मनाची स्वस्थता, अंतःशुद्धता, आचरणाची पवित्रता यावर तो अवलंबून आहे. प्रपंचातल्या सोयी आणि गैरसोयी या दोन्ही परमार्थाच्या आड येतात. आपण रस्त्यातून चाललेलो असताना एखादे अत्तराचे दुकान पाहून थांबलो काय किंवा मिरच्यांचे दुकान पाहून थांबलो काय, रस्ता चालण्याच्या दृष्टीने दोन्हीही घातकच ठरतात. प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही. आपण आपली आसक्ती त्यात कालवतो म्हणून आपल्याला तो सुखदुःख देतो. आपण करतो त्याच गोष्टी आसक्ती सोडून करणे याचे नाव परमार्थ. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज म्हणतात की आपल्याला काय रोग झाला आहे हे आपल्याला कळणं आवश्यक आहे, तरच आपल्याला योग्य तो उपचार त्याच्यावर करता येईल, नाही का? आपल्या दुःखाचं मूळ कारण काय हे प्रथम आपल्याला कळलं पाहिजे, तरच आपल्याला त्यावर उपचार करता येईल. प्रपंचात आपल्याला ज्या उणीवा जाणवतात ना, तेच खरं तर आपल्या दुःखाचं मूळ आहे. पण आपण काय करतो की आपण वरवर त्या दुःखावर औषधोपचार करतो, त्याच्या मुळाशी जातच नाही. मुळात आधी असमाधान ही आपली वृत्ती आहे आणि प्रपंचामध्ये असमाधान कोणाला नाही? श्रीमंत असला काय किंवा गरीब असला काय, प्रत्येकाला आपापली सुखदुःखे त्याच प्रमाणात भोगावी लागतात. श्रीमंताकडे पैसा आहे पण त्याला इतर कसलं तरी दुःख आहे. गरिबाकडे बाकी सारं आहे पण त्याला पैसाच नाही. तिसऱ्याकडे पैसाही आहे, मुलबाळही आहे, सारं आहे, पण त्याला बिचाऱ्याला उत्तम आरोग्य लाभत नाही. याला काय करावं? पण हे सारं आपल्या मानण्यावर आहे, म्हणजेच आपल्या मनस्थितीवर अवलंबून आहे. मनाने, वृत्तीने आपल्यात असमाधान आहे की समाधान आहे यावर या साऱ्याचा खेळ आहे, नाही का? आणि हे सारं करताना आपण आपली सारी ओढ त्या विषयांकडे ठेवतो, त्याच्यावर आपली वृत्ती चिकटवून ठेवतो आणि भगवंतापासून आपण दुरावतो, त्याचं स्मरण आपण ठेवत नाही. आणि याचसाठी आपल्या वृत्तीत बदल होणं आवश्यक आहे. विषयांवरची आसक्ती सोडून आपण भगवंताला अनन्य भावाने शरण जाणं, त्याचं अनुसंधान साधणं, त्याचं नामस्मरण करून, हेच मूळ आहे साऱ्या साधनेचं आणि अर्थात परमार्थाचं. आणि परमार्थ म्हणजे दुसरं तिसरं काहीही नसून आपली प्रपंचातली जी वासना आहे, जी वृत्ती आहे चिकटलेपणाची, ती सोडून आपण त्याच गोष्टी परमेश्वराचं स्मरण ठेवून कराव्यात, म्हणजेच खरा परमार्थ.
हे परमेश्वराचं स्मरण, त्याचं हे अनुसंधान, त्याचं नामस्मरण तुम्हा आम्हा साऱ्यांना करता येवो आणि त्याची प्राप्ती आपल्याला आपल्या आयुष्यात लाभो, हीच त्या गुरुचरणी आणि ईश्वरचरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.